नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला कोकणस्थ पद्धतीची भाताची खीर दाखवित आहे. तर त्याचं साहित्य बघूया. इथे मी अर्धा वाटी भात शिजून घेतला आहे, पाव वाटी गूळ किसून घेतला आहे, एक वाटी दूध घेतलेलं आहे, पाव चमचा वेलची पावडर घेतलेली आहे, 2 चिमूट मीठ घेतलेलं आहे, पाव लहान चमचा हळद पावडर घेतलेली आहे. तर कृतीला सुरुवात करूया आपण. तर इथे मी गॅसवर टोप ठेवलेला आहे. आता त्याच्यामध्ये मी दूध घालत आहे, नंतर गूळ घालत आहे, नंतर शिजवलेला भात घालत आहे, वेलची पावडर घालत आहे, मीठ घालत आहे आणि हळद पावडर घालत आहे. आता आपण मिश्रण एकजीव करून घेऊया. मिश्रण एकजीव झालेलं आहे. आता मी मनुका आणि काजू घालत आहे. आता दूध आटेपर्यंत आपण थांबणार आहोत. तर दूध छान आटलेलं आहे. आपली भाताची खीर तयार आहे. आता मी गॅस बंद करत आहे. तर अशा पद्धतीने कोकणामध्ये पारंपरिक पद्धतीने भाताची खीर करतात. ही खीर प्रत्येक सणाला करतात, भाताची खीर कोकणामध्ये. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.